नमस्कार मित्रांनो, N S B digital Marathi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पी एम किसान सन्मान निधी योजनाबद्दल माहिती पाहणार आहोत. ज्या स ज्या शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचे दोन दोन तीन हप्ते आले आणि त्यानंतर हप्ते येणं अचानक बंद झाले, काय कारण असेल याबद्दल आपण आज सविस्तरपणे माहिती पाहणार आहोत. तर चला तर मग, नवीन असाल तर आपल्या N S B digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. चला तर मग मित्रांनो, गुगल ब्राउझर ओपन करून घ्या आणि त्या त्यामध्ये पी एम किसान टाईप करा आणि हे बघा पी एम किसान.
तुमचे जे राहिलेले आणि जे थकलेले हप्ते असतील ते सर्व तुम्हाला मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो.
त्याच्यानंतर खाली या, नो your status यामध्ये आपला रजिस्ट्रेशन नंबर आणि कॅप्चा टाक कॅप्चा टाकून गेट ओ टी पीवर क्लिक. रजिस्ट्रेशन नंबर माहीत नसेल तर इथं नो your registration नंबरवर क्लिक करा. यामध्ये आपला आधार नंबर टाकून घ्या, आधार नंबर आणि कॅप्चा टाकू कॅप्चा टाकून गेट ओ टी पीवर क्लिक करा. चला तर मग आपण आधार नंबर टाकून घेऊ. हे बघा, ओ टी पी आपल्या जो आधारला मोबाईल नंबर लिंक आहे त्या मोबाईलवर एक ओ टी पी येईल आणि ओ टी पी टाकून आपण गेट डिटेल यावर क्लिक करू. चला ओ टी पी टाकून ओ टी पी टाकून हे बघा हे बघा इथं रजिस्ट्रेशन नंबर आलेला आहे. आपण काय करू, याला कॉपी करून घेऊ. कॉपी करायचं आणि आता याला बॅक घेऊ. जर रजिस्ट्रेशन नंबर टाकून घ्या. कॅप्चा टाकून घेऊ आपण. कॅप्चा टाकून परत गेट ओ टी पीवर क्लिक करू. आपल्याला की ओ टी पी जाईन, ज्या नंबर ओ टी पी जाईन त्या नंबर आपण जे के वाय सी केलं होतं का त्या नंबरवर आपल्याला एक ओ टी पी येईल. ओ टी पी टाकून घेऊ आपण. ओ टी पी टाकून घेतलेला आहे.
ओ टी पी टाकल्यानंतर ओ टी पी टाकल्यानंतर गेट डिटेल्सवर गेट डिटेल यावर क्लिक केल्यानंतर हे बघा असं दिसेल आपल्याला आपला रजिस्ट्रेशन नंबर, आपलं नाव, आपला मोबाईल नंबर आणि इथं आपला बघा हप्ता, इथं आपले हप्ते दिसतील आपल्याला. आपले हप्ते कशामुळे थकलेत आपण एलिजिबिलिटी स्टेटसवर क्लिक करायचं. आपलं काय इथं land seeding yes, account Aadhaar bank account इथं जर नो असेल तर आपल्याला येस करण्यासाठी आपलं आपलं बँक अकाउंट आधारला लिंक करून घ्यायचं. आणि लँड सीडिंग जर नो असेल तर आपला सात बारा ते आपल्याला तहसील कार्यालयामध्ये द्यायचं आहे. त्यामुळे पण हप्त्या हप्ते येणार नाहीत. ई के वाय सी स्टेटस आपला नो असेल तर आपण ई के वाय सी कंप्लीट करून घ्यायची आहे. हे तीन land seeding, Aadhaar bank account seeding status आणि ई के वाय सी हे आपले सगळे ओके पाहिजे. हे ओके असल्यावरच आपली एकही हप्ता थकणार नाही. कोणाचंही जर इथं नो असेल तर त्यांनी आपलं ही प्रोसेस कंप्लीट करून घ्या, ई के वाय सी करून घ्या. आधारला बँक अकाउंट लिंक नसेल तर ते लिंक करून घ्या. व्ह्यू अकाउंट डिटेल्सवर क्लिक केल्यावर आपल्याला ज्या अकाउंटमध्ये आपलं पी एम किसानचे पैसे आलेले आहेत ते आपल्याला दिसतील. आपला हप्ता येणारा हप्ता कोणत्या बँकेत आलेला आहे तो आपल्याला इथं दिसेल. जो हप्ता आलेला हप्ता आहे तो हा आपला दिसेल आता. अशा प्रकारे पी एम किसानबद्दल ही महत्त्वाची माहिती होती. ज्यांचे हप्ते थकलेले असतील, ज्यांना दोन तीन हप्ते आले त्यानंतर हप्तेच आले नाही, त्यांच्यासाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ होता मित्रांनो. एन एस बी डिजि आपल्या N S B digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जर काही अडचण असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, आपला प्रॉब्लेम सॉल्व केला जाईल. धन्यवाद मित्रांनो.